मला पवारांचा पराभव पाहिजे बस, चंद्रकांत पाटलांनी हे विधान केलं आणि चंद्रकांत पाटलांवर टीका झाली. पवारांच्या मागे सहानुभूती उभा करण्यात चंद्रकांत पाटलांचं हे वक्तव्य कारणीभूत ठरलंय असं बोललं गेलं. वास्तविक पक्षाच्या बाहेरच्या किंवा कुटुंबाच्या बाहेरच्या व्यक्तीनं बारामतीमध्ये येऊन पवारांच्या विरोधात वक्तव्य केलं तर ते पवारांच्या पथ्यावर पडेल असं बोललं जात होतं आणि तशा प्रकारे स्ट्रॅटजी प्लॅनही करण्यात आली होती. त्यामुळे बारामतीत ना मोदींची सभा झाली, ना योगींची सभा झाली, ना अमित शहांची सभा झाली. बारामतीत एकटे अजित पवार लढत राहिल्याने ही लढाई पवार कुटुंबापुरतीच मर्यादित होती. फडणवीसांची तशी सभा इंदापूरमध्ये झाली होती, पण या सभेतनं सुद्धा शरद पवारांवर टीका करण्याऐवजी फडणवीसांनी आपला संपूर्ण रोख हा राहुल गांधी विरुद्ध नरेंद्र मोदी अशी लढाई असावी या दिशेनं ठेवला होता. असं असताना चंद्रकांत पाटलांनी शरद पवारांवर टीका करायला नको होती असं राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाचं म्हणणं आलंय. आता स्वतः अजित पवारांनीच चंद्रकांत पाटलांनी तसं वक्तव्य करून चूक केली असं विधान केल्याचं सांगितलं जातंय. त्यांनी पुण्याचं पाहावं आणि बारामतीचं आम्ही पाहतो असंही ते म्हणालेत. त्यामुळे दादा विरुद्ध दादा असा नवा सामना रंगतोय का असं विचारलं जाऊ लागलंय. याशिवाय चंद्रकांत पाटलांच्या वक्तव्यामुळे पवारांभोवती सहानुभूती गोळा होऊन पवारांनाच मदत झाल्याचं बोललं जाऊ लागलंय. मात्र जेव्हा आकडेवारी पाहायला मिळते, मतदारसंघाचं गणित समजून घेतलं जातं, तेव्हा चंद्रकांत पाटलांनी नेमकी खेळी काय खेळली आहे हे लक्षात येतं. मतदानाची टक्केवारी पाहिली तर चंद्रकांत पाटलांच्या या खेळीमुळेच सुनेत्रा पवारांची सीट ही प्लस मध्ये गेली आहे असंही म्हणता येतं. पण नेमकं कसं समजून घेऊया या व्हिडिओतनं. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय bolbhidu. सुरुवातीला चंद्रकांत पाटील नेमकं काय म्हणाले होते ते समजून घ्यावं लागेल. मार्च महिन्याच्या सुरुवातीला म्हणजे मतदानाला 1 ते 1.5 महिन्याचा कालावधी शिल्लक असताना चंद्रकांत पाटलांनी एक वक्तव्य केलं होतं. यात ते म्हणाले होते की आम्ही आयुष्यभर राष्ट्रवादीच्या विरोधात लढलो आणि आता राष्ट्रवादीच्या चिन्हाला पाठिंबा देणार असल्याबद्दल काही जण आमच्यावरती टीका करतात. राजकारणात तराजू लावून निर्णय घ्यायचे असतात. आम्हाला शरद पवारांचा पराभव जास्त महत्वाचा वाटतो. यापुढे बोलताना चंद्रकांत पाटील असंही म्हणाले होते की शरद पवार यांनी तुमच्याबरोबर सरकार स्थापन करतो असं सांगून संपूर्ण जग ज्यांना मानतं त्या आमच्या दोन नेत्यांना झुलवत ठेवलं. आज मला शरद पवारांचा हिशोब चुकता करण्याची संधी मिळाली आहे. त्यामुळे अजित पवारांना बरोबर का घेतलं हा प्रश्न माझ्यासाठी महत्वाचा नाही. आम्हाला फक्त शरद पवारांचा पराभव हवा आहे. अर्थात या विधानांमधून चंद्रकांत पाटलांना नेमका काय मेसेज पोहोचवायचा होता तर तो असा की अजित पवार विरुद्ध शरद पवार या लढाईत कुठेही भाजप कार्यकर्त्यांनी अलिप्तता ठेवू नये. जर ही लढाई पवार कुटुंबातली वाटत असली तरी ती शरद पवारांच्या विरोधातली लढाई आहे आणि या लढाईत भाजपच्या मतदारांनी त्वेषाने उतरलं पाहिजे, जे काम चंद्रकांत पाटलांच्या विधानातनं पुढे सरकू लागलं. आता हे गणित विस्तारानं टक्केवारीतनं फोडून काढूयात. त्यासाठी पहिला आधार घेऊयात तो बारामतीच्या लोकसभेचा.
2009च्या लोकसभेत बारामती लोकसभेतनं राष्ट्रवादी आणि पवारांच्या विरोधातल्या मतांची टक्केवारी होती 20.6%. 2014 साली शरद पवार आणि राष्ट्रवादीच्या विरोधातल्या मतांची टक्केवारी झाली 42.2%. तर 2019 साली पवार आणि राष्ट्रवादीच्या विरोधातल्या मतांची टक्केवारी झाली 40.9% इतकी. अर्थात मागच्या दोन्ही लोकसभा निवडणुकांमध्ये शरद पवारांच्या विरोधातली आणि राष्ट्रवादीच्या विरोधातली मतांची टक्केवारी ही बारामती लोकसभेत 40% अधिक राहिली आहे असं आपल्याला दिसतं. आता हे समजून घ्यावं लागतं की शरद पवारांवर अन्याय झाला काय किंवा अजित पवारांवर अन्याय झाला काय. या दोन्ही राजकीय घडामोडींमुळे ही मतं सहसा ट्रान्सफर होणारी नाहीयेत, कारण मागच्या दोन्ही निवडणुकांमध्ये ही मतं पवारांच्या विरोधात राहिलेली आहेत. पारंपरिक पातळ्यांवर ती राष्ट्रवादीच्या विरोधातली मतं आहेत, ज्यांच्यावरती पवारांच्या सहानुभूतीचा इम्पॅक्टच होऊ शकत नाही किंवा पवारांच्या सहानुभूतीच्या फॅक्टरवर ते लोक आपली मतही बदलू शकत नाहीत. आता या मतांची बारामती लोकसभेसाठी गेल्या दोन मधली टक्केवारी राहिली आहे 40% जास्त. आता क्रमवार बारामती लोकसभेत असणाऱ्या विधानसभा मतदारसंघात भाजपच्या प्रत्येक वर्षाची मतांची टक्केवारी नक्की कशी राहिली आहे ती सुद्धा समजून घेऊयात. 2009च्या एकूण 6 विधानसभांपैकी दौंड आणि खडकवासला भाजपने लढवल्या होत्या. यात भाजपला बारामती लोकसभेतले एकूण 3.3% मतदान घेता आलं. 2014 साली भाजपने दौंड वगळता उर्वरित पाचही विधानसभेत आपले उमेदवार उभा केलेले, ज्यामध्ये भाजपला 16.8% इतकं मतदान घेता आलं. तर 2019 साली भाजपने दौंड, इंदापूर, बारामती आणि खडकवासला अशा 4 ठिकाणी आपले उमेदवार उभा केले होते, ज्यांनी बारामती लोकसभेतनं एकूण 26.2% मतदान आपल्या पारड्यात घेतलं. अर्थात लोकसभेला पडलेलं पवार विरोधी मतदान हे 2009ला 20.6, 14ला 42.2 आणि 19ला 40.9 असं राहिलं. तर याच लोकसभेतील विधानसभेच्या निवडणुकीला भाजपच्या उमेदवारांनी 9ला 3.3%, 14ला 16.6 आणि 19ला तब्बल 26.2% इतकं मतदान घेतल्याचं दिसून येतं. अर्थात या ट्रान्सफॉर्मेशनमध्ये भाजपचा आकडा जसजसा वाढू लागलाय ते पाहता हा कोर भाजपचा मतदार ज्यांना पवारांच्या सहानुभूतीचा इम्पॅक्ट पडत नाही अशी टक्केवारी ही मोठी झालेली दिसतीये. आता यातला महत्वाचा मतदारसंघ ठरतो तो अर्थात खडकवासला. 2019 साली सुप्रिया सुळेंचं लीड होतं 1,54,994. या मताधिक्यामध्ये एकट्या बारामतीचा वाटा 1,27,918 मतांचा होता. 2019 साली बारामती विधानसभा मतदारसंघात कांचन कुल यांना 47,000 मतं मिळालेली, ही गोष्टही लक्षात घेण्यासारखी आहे. असो, तर उर्वरित पाचही विधानसभा मतदारसंघातनं सुप्रिया सुळेंना फक्त 27,000 लीड टिकवता आलं. बारामतीतनं 1,27,000 मतांचं लीड मिळाल्यानं सुप्रिया सुळे विजयी होऊ शकल्या. आता खडकवासला या मतदारसंघातनं सुप्रिया सुळे तब्बल 65,000 मतांनी पिछाडीवर होत्या. खडकवासला मतदारसंघातनं कमी मतदान झालं किंवा बारामतीतनं कमी मतदान झालं अशा ज्या चर्चा आहेत त्या चर्चा पूरक नाहीयेत किंवा वस्तुस्थिती तशी अजिबात नाहीये.
गतवेळी बारामती विधानसभेतनं लोकसभेसाठी 70.14% मतदान झालेलं. या मतांची एकूण संख्या 2,37,037 इतकी होती. खडकवासल्यातनं एकूण मतदान झालं होतं 53.02% आणि त्याची संख्या 2,49,998 इतकी होती. अर्थात खडकवासल्याची 53.02% म्हणजे बारामतीच्या 70.14% अधिक. हे साधं गणित मतांची आकडेवारी पाहिल्यानंतर लक्षात येतं आणि इथेच खरी गेम बसताना दिसतीये. आता यावेळची आकडेवारी पाहू. बारामतीतनं यावेळी 69.48% मतदान झालंय. त्याची आकडेवारी 2,56,531 एवढी आहे, जी संख्येच्या पातळीवर जास्त आहे. शिवाय 0.66% इतकंच कमी मतदान झालेलं आहे. मागच्या वेळी बारामतीतनं 2,37,000 मतदान झालेलं आणि यावेळी ते 2,56,000 झाले. म्हणजे बारामतीतनं कमी मतदान झालंय हे वस्तुस्थितीला धरून नाहीये किंवा जे टक्केवारीत कमी झालंय ते तुलनेमध्ये दखलपात्र नाहीये असं म्हणता येतं. आता येऊयात खडकवासल्याकडं. खडकवासल्यातनं गेल्या वेळी 53.02% मतदान झालं, ज्याची संख्या 2,49,000 होती. यावेळी खडकवासल्यातनं 51.55% मतदान झाले, ज्याची संख्या 2,77,365 इतकी आहे. म्हणजे टक्केवारीत 1.47% कमी मतदान झालंय, पण मतांची संख्या तब्बल 28,000 वाढली आहे. बारामतीत यावेळी 2,56,000 मतदान झालंय आणि खडकवासल्यातनं 2,77,000 इतकं मतदान झालंय. आता हे टॅली करत असताना महत्वाचा मुद्दा येतो तो पवार कुटुंबाचा विरोध आणि मोदी फॅक्टर. 2019 साली आपण पाहिलं की सुप्रिया सुळे इथनं 65,000 पिछाडीवर होत्या. मात्र त्याच वेळी 4च महिन्यात झालेल्या विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादीचे उमेदवार इथनं फक्त 2,500 मतांनी पिछाडीवर होते. म्हणजे जो मतदारसंघ शरद पवार कुटुंबाला मोदी फॅक्टरवर 65,000 मतांनी पिछाडीवर टाकतो, तोच मतदारसंघ पवारांच्या उमेदवाराला विधानसभेतला मोदी फॅक्टर वजा केला तर फक्त 2,500 पिछाडी देतो. आता ही सगळी आकडेवारी लक्षात घेतली तर समजून येतं की अजित पवारांना चंद्रकांत पाटलांच्या वक्तव्यामुळे शरद पवारांची सहानुभूती वाढली असं जे वाटतंय ते किती गैरलागू आहे. कारण पवार विरुद्ध पवार सामन्यात एक हाती बारामती सुप्रिया सुळे काढत होत्या, ती बारामती आता 50-50% अजित पवार करू शकतात. किमान त्यांनी तो 40-60 केला तरी ते प्लस मध्ये जातात ते चंद्रकांत पाटलांच्या वक्तव्यामुळे. कारण बारामतीचं 40% मतदान घेऊन अजित पवारांना खडकवासल्यातनं 60% फोर्स मिळाला तर अजित पवार एक हाती आपला उमेदवार निवडून आणताना दिसतील. आता हे गणित जुळवण्यासाठी महत्वाची गोष्ट होती ती म्हणजे भाजपचं मतदान अजित पवारांच्या उमेदवाराच्या मागे उभा करणं.
अजित पवारांनी कितीही शरद पवारांच्या विरोधात भाषणं केली तरीही भाजपचा कोर मतदार जोपर्यंत मोदी फॅक्टरवर अजितदादांच्या मागे उभा राहत नाही तोपर्यंत अजित पवारांना जे हवंय ते यश मिळू शकत नाही. आता याचसाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट होती ती भाजपच्या मोदी फॅक्टरवर मतदान करणाऱ्या मतदारांना ऍक्टिव्ह करणं. या मतदारांसाठी दोन्ही पवार अगदी सारखेच, अजित पवार काय किंवा शरद पवार काय, त्यांना का मतदान द्यावं त्यापेक्षा शांत बसावं हे परसेप्शन या भागातनं समोर यायला लागलं. कमळावर मतदान करण्याची सवय असणारा हा मतदार घड्याळाला मतदान करण्यासाठी इच्छुक नव्हता आणि मग अशा वेळीच चंद्रकांत पाटलांनी निवडणूक 1 ते 1.5 महिन्यांवर आलेली असताना हे वक्तव्य केलं, जेणेकरून त्याची धग खडकवासल्यामध्ये निर्माण होईल तर बारामतीत ती विसरली जाईल. जरी बारामतीमध्ये पवारांच्या सहानुभूतीचा फॅक्टर वर्कआउट झालाच तरी इथंही दोन्ही पवारांच्या विरोधात असणारा आणि कांचन कुल यांना मदत करणारा 50,000 मतदार आहेच की, जो आक्रमकपणे अजित पवारांकडे शिफ्ट होऊ शकतो. आणि जरी पवारांची सहानुभूती वर्कआउट झाली असली तरी बारामतीत जो 10% फरक पडलाय तो खडकवासल्यात 20% फरक पाडू शकतो असं चित्र दिसतं. आता बारामतीचे 70% म्हणजे खडकवासल्याचे 50% हे आपण समजून घेतलं आणि खडकवासल्यातनं बाहेर पडलेलं मतदान किंवा मागच्या वेळी झालेलं 2,49,000चं 2,77,000 असं झालेलं मतदान मोठा इम्पॅक्ट करू शकतो. जर या निवडणुकीतनं खडकवासल्यातनं सुद्धा मोदी इम्पॅक्ट गेला असता तर विधानसभेप्रमाणे सुप्रिया सुळेंनी इथनं आघाडी घेतली असती, जी चंद्रकांत पाटलांच्या वक्तव्यामुळे मागे राहिली आणि अजित पवारांच्या पथ्यावरती पडताना दिसू लागली. त्यामुळेच चंद्रकांत पाटलांचं वक्तव्य हे अजित पवारांना तारण्यासाठी खूप महत्त्वाचं दिसतं असं आपल्याला म्हणता येतं. तुम्हाला काय वाटतं, बारामतीतली ही गणितं नेमकी कोणाच्या बाजूने फिरतील? चंद्रकांत पाटलांच्या वक्तव्याचा नेमका कोणाला फायदा होईल? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच राजकीय घडामोडी विस्ताराने पाहण्यासाठी BolBhiduचं यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा.